कराड तालुक्यामध्ये भोसलेवाडी इथं पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर चक्क नदीचं स्वरूप पाहायला मिळतंय. महामार्गावर सातारा कराड दरम्यान पाणी साचलं असून वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते. मुसळधार पावसामुळे महामार्गावर वाहन चालकांना प्रवास चक्क थांबवावा लागलेला आहे. सातारा जिल्ह्यातील अनेक तालुक्यांना सलग सहाव्या दिवशी वळवाच्या पावसानं झोडपून काढलेलं आहे. कराडला पावसानं चांगलंच झोडपलेलं आहे. महामार्ग पाण्याखाली गेलेला आहे. महामार्गावरची दृश्य तुम्ही पाहताय. अवघ्या काही तासांच्या या वळवाच्या पावसानं महामार्गाची ही दुरवस्था झालेली आहे. त्यामुळे पाण्याचा निचरा योग्य पद्धतीने का होत नाहीये, यासाठी कामं केली जात आहेत की नाही असे असंख्य प्रश्न निर्माण झालेत.
जवळ अनेक ठिकाणी अशा प्रकारे पाणी साठलेलं आहे. यामुळं महामार्गाला नदीचं स्वरूप आलेलं आहे. कराड ते कोल्हापूर दरम्यान सहा पदरीकरणाचं काम सुरू आहे. त्यामुळे कराडपासून कोल्हापूरपर्यंत अशी स्थिती अनेक ठिकाणी निर्माण झालेली आहे. वाहनं यातूनच रस्ता काढत निघालेले आहेत. वाहनधारकांना सातत्यानं हा त्रास होतोय. अवघ्या दोन दिवसाच्या पावसानं अशी अवस्था झालेली आहे, तर पावसाळ्यात काय होईल याचं चित्र आता स्पष्ट आहे. Sambhaji Thorat, Saam T V news, Karad. Pune Bangalore महामार्गावर कराड.